अमरावतीकरांसाठी एक ऐतिहासिक क्षण ठरलेल्या अमरावती विमानतळाचं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, केंद्रीय मंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळ यांची उपस्थिती होती. वायू वेगाने येता येईल आणि वायू वेगाने जाता येईल ही व्यवस्था मोदी सरकारने केली आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री फडणवीस यांनी केंद्र सरकारच्या योगदानाचे कौतुक केले. आमचं केवळ डबल इंजिनचं सरकार नाही तर डबल बूस्टर सरकार आहे, म्हणून आमचं सरकार वेगाने चालतंय असंही ते म्हणाले. आम्ही तिघेही मिळून महाराष्ट्राचा विकास करत आहोत, महाराष्ट्राला विकसित राज्य बनवायचं आहे असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. पूर्वी फक्त VIPंसाठी मर्यादित असलेली ही सेवा आता सर्वसामान्य नागरिकांसाठी खुली करण्यात आली आहे. अमरावतीहून मुंबईपर्यंतचा रेल्वे प्रवास जिथे 12 तासांचा होता तिथे आता हवाई सेवेमुळे हे अंतर केवळ 1.75 तासात कापता येणार आहे. यामुळे नागरिकांचे तब्बल 10 तास वाचणार आहेत. 1633 विमानाचे आगमन अमरावती विमानतळावर वॉटर कॅनन सलामीने झाले. या ऐतिहासिक प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. याच कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांनी जागतिक दर्जाच्या सुविधा असलेल्या एअर इंडिया विमान प्रशिक्षण संस्थेच्या म्हणजेच FTO demo विमान उड्डाणासाठी झेंडा दाखवला. सुमारे 400 कोटींच्या गुंतवणुकीसह उभारल्या जाणाऱ्या या केंद्रामुळे 3000हून अधिक नोकऱ्या निर्माण होणार असून दरवर्षी 180 वैमानिकांचे प्रशिक्षण होईल. 2025 अखेरपर्यंत हे केंद्र पूर्णत्वास जाणार असून पुढील 10 वर्षात हे राज्याच्या GDPमध्ये रुपये 1 लाख कोटींहून अधिक भर टाकणार आहे. या उद्घाटन सोहळ्यास केंद्रीय मंत्री किंजारापू राममोहन नायडू, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन तसेच अनेक मान्यवर आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.